बघा, एका बोटीमध्ये एकूण 10 व्यक्ती बसले आहेत. बोटीतील 40 किलो वजनाचा एक व्यक्ती उतरला व नवीन व्यक्ती त्या ठिकाणी आला, तेव्हा वजनाची सरासरी 1.5 किलोने वाढली. तर आलेल्या नवीन व्यक्तीचं वजन किती सर? प्रश्न सोडवायचा कसा? लेकरांनो, या गणिताला सोडवण्यासाठी एक सूत्र असं, हे सूत्र अशा पद्धतीचे जर का प्रश्न आले सरासरी या घटकावर, तर अशा पद्धतीच्या प्रश्नांना सोडवण्यासाठीचं सूत्र नवीन व्यक्तीचं वजन बराबर उतरलेल्या व्यक्तीचं वजन अधिक बोटीतील एकूण व्यक्ती याला गुणिला सरासरीमधील बदल. लक्ष द्या, बदल म्हणजे सरासरी मध्ये झालेली काय हो, तर वाढ. या काही गोष्टी प्रश्नामध्ये नवीन व्यक्तीचं वजन किती असा मुख्य प्रश्न. उतरलेल्या व्यक्तीचं वजन आहे 40 किलो, इथं मांडा. बोटीमधील एकूण व्यक्ती 10, एक उतरला दुसरा नवीन चढला. बोटीतील एकूण व्यक्ती 10. नवीन व्यक्ती आल्यामुळं वजनाच्या सरासरीत झालेला बदल सरासरी 1.5 किलोने वाढली, म्हणून ही वाढ गुणिला स्वरूपात मांडा.
लक्ष द्या. आता प्रथमतः हा गुणाकार हे 40 किलो असेच हा गुणाकार लेकरांनो 15 किलो एवढा येतो. लक्ष द्या. आणि आता ही बेरीज करा, 40 आणि 15 म्हणजे 55 किलो हे नवीन आलेल्या व्यक्तीचं वजन. प्रश्नकर्त्या विद्यार्थ्याने पर्याय दर्शवले नव्हते. प्रश्न पाठवताना पर्यायासह पाठवा. एखाद्या वेळेस पर्यायावरून उत्तराप्रत जाण्याची वाट, दिशा आपल्याला मिळत असते. ओके. सरासरी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. गणितासंबंधी कुठलाही प्रश्न असो, गुगलवर टाईप करत असताना गणित बुद्धिमत्ता simple tricks by Wagh sir असं मांडायला विसरू नका. प्रश्न लगेचच सापडेल अशी मी तुम्हाला ग्वाही देतो. जर का नाही सापडला तर ह्या माझ्या नंबरवर तुमचा प्रश्न पाठवा, त्या प्रश्नाचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.